हॅलो, नमस्कार. हे बघा, आंब्यामदे आंतरपीक म्हणून गहू गव्हाची पेरणी चालू केली आहे. कारण आता तीन वर्षे पूर्ण झाले, चौथं वर्ष लागलं आहे आंब्याला. आंबे अजून छोटेच आहेत. आतापर्यंत आम्ही काय पीक घेतले नाही आहे आंब्याचे. आता याच्यानंतर यावर्षी थोडे शंपलसाठी घेऊया पीक, त्यानंतर मग पुढच्या वर्षी बघूया. तर थोडेसे यावर्षी थोडे मोठे झाले, नाहीतर आतापर्यंत खूप छोटे छोटे होते. तर शंपलसाठी घेऊ थोडे आंबे काढून यावर्षी. आणि गेल्या वर्षी थोडे हरभरे केले होते आंतरपीक म्हणून, तर ते लावून केलेले. बोलले की आता ट्रॅक्टर चालत नाही आहे म्हणून, मोठे ट्रॅक्टर तर चालतच नाही आहे, छोटे ट्रॅक्टरनी मशागत करून घेतली पहिले. आता पेरणी करत आहोत. छोटे ट्रॅक्टरच चालत आहे, कारण खूप जवळजवळ आंबे आहेत, त्यामुळे खूप त्रास होतो, त्यांना पण वळवा येत नाही आहे. आणि बघूया आता यावर्षी किती आंबे येतात, आल्याच्या नंतर तुम्हाला शेअर करल. अशा प्रकारचे अशा प्रकारचे आंतरपीक घेत आहोत आम्ही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.